बळीराजाच्या लेकरांना आज हात जोडून तुम्हाला एक विनंती करून जातो, आपला बाप या सृष्टीच्या पाठीवरचा राजा आहे. कोणत्याही व्यवसायाची लाज बाळगू नका. शेतीला पूरक व्यवसाय आता निवडायला सुरुवात करा. पंधरा हजारातल्या पंधरा पैशाचं नियोजन नोकरदार करत असतो, पण आलेल्या पंधरा लाखातल्या पंधरा रुपयांचं सुद्धा नियोजन आज आम्ही करत नाही. कशासाठी हा मोठेपणा? लोकांना काय करायचं? अहो हजार रुपयाची पत्रिका छापा, पण तिसऱ्या दिवशी ती पत्रिका मात्र मातीत आहे. आता इथून पुढं पाणी वाचवावंच लागेल. ठिबक शेतीकडं हे पुढे येण्याचं प्रयोजन करा. ठिबकसाठी अनुदान किती आहे, शेतीसाठी आम्हाला कोणत्या क्षेत्रात अनुदान मिळणार आहे याचा अभ्यास करा. सगळी तरुण पोरं हात जोडून तुम्हाला विनंती, I T return file बनवा, त्याशिवाय तुम्हाला लोन मिळणार. ज्या भाज्या आपण इकडे फेकून देतो ना बाजार कमी झाले म्हणून, त्या वाळवून त्यांनी दीडशे दीडशे रुपयाला एवढे एवढे विकायला ठेवल्यात. या मॉलला भेटी द्या. आपण काय पिकू शकतो आणि काय विकू शकतो याचं गणित तुम्हाला समजल्याशिवाय राहणार. शेतकऱ्याला तुमची कर्जमाफीची कधीच गरज नसते. शेतकऱ्याला हवा असतो तो फक्त हमी भाव.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात ठेवा, आपण सारे शेतकऱ्याची मुलं आहात, या बळीराजाची मुलं आहात. आणि सध्या दुष्काळानं आज परिस्थिती इतकी खऱ्या अर्थानं अधोगतीला आणली आहे की आज सामान्य जीवाच्या आणि माझ्या सामान्य शेतकऱ्याच्या डोळ्यात मात्र अश्रूंचा महापूर आहे. कारण सृष्टीच्या पाठीवरती पुरातन काळापासून या स्वातंत्र्याच्या मायानगरीमध्ये जर आम्ही पाहिलं तर स्वातंत्र्य मिळाल्यापासून आम्ही जर पाहिलं तर उत्तम शेती उत्तम शेती हा डांगोरा पिटला गेला. कालांतरानं उत्तम व्यवसाय उत्तम नोकरीपर्यंत पोहोचलो, पण सत्तर टक्के बळीराजा खऱ्या अर्थानं आज समस्त शंभर टक्के या ब्रह्मांडातील जनांना जगवत असतानाही आज पावसाळ्याच्या अधोगतीमुळं तो कुठंतरी मात्र डोळ्यातून अश्रूंच्या महापुरात दाटला गेला. हे सुद्धा सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि खऱ्या अर्थानं ही जी परिस्थिती आम्ही पाहतोय ही परिस्थिती तुम्ही मी या ठिकाणी बोलून कधी बदलणार नाही. दुष्काळ हा खऱ्या अर्थानं कायमचा पाचवीला शेतकऱ्याच्या पुजलेला आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीवरती पुजलेला. कारण झाशीची राणी लक्ष्मीबाईंनी जसं लेकरू आपल्या खांद्यावर घेतलं, पण स्वातंत्र्याचा स्वाभिमान खऱ्या अर्थानं इंग्रजांसमोर मातीमोल होऊ दिला नाही. माझ्या बळीराजाच्या लेकरांना आज हात जोडून तुम्हाला एक विनंती करून जातो, आपला बाप या सृष्टीच्या पाठीवरचा राजा आहे. आज खऱ्या अर्थानं साडेसाती दुष्काळाची त्याच्या पाठीवर आहे. म्हणून खऱ्या अर्थानं खचू नका, रडू नका, आत्महत्येचा विचार कधी मनात आणू नका. आता खऱ्या अर्थानं राजाचे राजपुत्र म्हणून पुन्हा एकदा तुम्हालाच उठावं लागेल, खऱ्या अर्थानं कंबर बांधावी लागेल आणि याच काळ्या आईच्या कुशीमधून पुन्हा उद्याचं साम्राज्य निर्माण करावं लागेल. कारण लक्षात घ्या, आता इथून पुढे शेतकऱ्याच्या पोरांनी जर हे दुष्काळाची समस्या कधी पुन्हा येईल सांगता येणार नाही. आज उभी ठाकली आहे, चार वर्षांनी पुन्हा उभी ठाकणार आहे. घेतलेला कर्ज फेडायचं कसं, विवंचना पुन्हा आमच्या पाठीशी लागणार आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण जर कोणतं असेल तर कुठंतरी आता शेतकऱ्याच्या मुलांनी बदलणं काळाची गरज आहे. आणि म्हणूनच आता छोटं का होईना कोणत्याही व्यवसायाची लाज बाळगू नका, पण खऱ्या अर्थानं शेतीला पूरक व्यवसाय आता निवडायला सुरुवात करा. कोणताही व्यवसाय असू द्या, पण शेतीला जोपर्यंत तुम्ही पूरक व्यवसाय निवडत नाही, कोणतं भले वडापावची गाडी टाका, चहाची टपरी रोडच्या कडेला टाका, पण छोट्या मोठ्या व्यवसायात उभे राहा. रोजचे पाचशे रुपये जरी आले तर मला सांगा, आज शहरामध्ये ज्या मुलाला पन्नास हजार पगार आहे त्याचे पन्नास हजार आणि आज आपले वीस हजार इथले सारखेच आहे. कारण इतर खर्चांच्या मोहजाळात आपण गुंतलेलो नाही. आणि खऱ्या अर्थानं स्वतःवरचे खर्च काहीसे नियंत्रित करा. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, पंधरा हजार रुपये पगार शहरात घेणारा व्यक्ती सुखानं जगतो, पण कधी कधी आपल्याकडे कपाशीचे दोन दोन लाख रुपये आले तरी दोन महिन्यानं मात्र आपण खऱ्या अर्थानं पुन्हा हातामध्ये पैशांचे चुनचुन घेऊन बसतो. अहो, मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, अवहेलना करणं हा माझा उद्देश नाही, फक्त वास्तव तुमच्यासमोर मांडणं काळाची गरज आहे. कारण पंधरा हजारातल्या पंधरा पैशाचं नियोजन नोकरदार करत असतो, पण आलेल्या पंधरा लाखातल्या पंधरा रुपयांचं सुद्धा नियोजन आज आम्ही करत नाहीत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. लग्नांचा बडे जेव्हा अंबानीने लग्न केलं महाराज, आपल्या देशातलं सगळ्यात मोठं लग्न जर असेल अंबानीच्या पोराचं झालं, पण अशी पाच लग्न जर सोडली तर किती हजारो कोटींचे मालक असतील, पण त्यांनी लग्न खर्च केलीत. आणि आपल्याकडे लग्नांचा खर्च किती आहे? साखरपुड्याचा खर्च चार गरिबाची लग्न होतील एवढा आपल्याकडं आहे. बरं, कशासाठी हा मोठेपणा? लोकांना काय करायचं? अहो, हजार रुपयाची पत्रिका छापा, पण तिसऱ्या दिवशी ती पत्रिका मात्र मातीत आहे. आहे की नाही? आपल्या घरी आपण पाहतोय कसला मोठेपणा. लोकांना ज्याच्याकडून फायदा नाही, लोक तोंडावर गोड चहापुरता हॉटेलवर बोलतात, त्यानंतर तुमचा विचारही करत नाही. खोट्या मोठेपणामध्ये संपू नका. आणि आता इथून पुढं पाणी वाचवावंच लागेल. म्हणून खऱ्या अर्थानं ठिबक शेतीकडं हे पुढे येण्याचं प्रयोजन करा. आणि इथं जेवढी शेतकऱ्याची पोरं आहेत, हात जोडून तुम्हाला विनंती करतो, सकाळी तुम्ही मित्रांमध्ये बसता ना, मित्रांमध्ये बसल्यानंतर इथून पुढं मोबाईल तुम्ही दहा दहा काय पन्नास पन्नास हजाराचे घेतलेत, बजाज फायनान्ससह सगळ्या फायनान्सकडून, बरोबर? आता इथून पुढं त्याचा चांगला वापर करा. गुगलकडे जाऊन नुसता नको तो वापर करू. मी तर काय बोललोही नाही हो. गुगलवर जाऊन नको तिकडं त्याचा वापर करू नका. खऱ्या अर्थानं ठिबकसाठी अनुदान किती आहे याचा पहिल्यांदा बारकाईनं अभ्यास करा. शेतीसाठी आम्हाला कोणत्या क्षेत्रात अनुदान मिळणार आहे याचा अभ्यास करा. आणि इथे जेवढी शेतकऱ्याची शिकलेली पोरं आहेत, मला सांगा तुमची व्यवसाय करायची इच्छा, इथं बसलेली जेवढी तरुण पोरं आहेत, थोडं बाजूला राहू द्या आता सगळं. मी तुमचा मित्र म्हणून आलोय, लहान भावासारखा आहे, फक्त हात जोडून विनंती आहे, ज्यांना वाटतं की आपल्याला छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे, भले पालक संमती देत नसतील, त्या सगळ्यांनी एकदा टाळी वाजवा.
आणि इथं बसलेल्या सगळ्या पालकांना तुम्हाला विनंती आहे, आता जर मी तुम्हाला म्हटलं ना तुमच्या पोराच्या चहाच्या टपरीला पन्नास हजार खर्च आहे, तुम्ही तेवढे पैसे द्या, तुमचं पुढचं वाक्य काय असेल माहिती आहे? कन्सल्ट करताना महाराज मी रोज अनुभव घेतोय, तुमचं वाक्य असतं आमच्याकडे पैसे. आणि मी फक्त तुम्हाला आत्ता जर म्हटलं की आता माझे खऱ्या अर्थानं दोन तीन मित्र चांगले ओळखीचे आहेत, त्या त्यांचे शैक्षणिक संस्था आहे, शिपायाची जागा आहे, पण दहा लाख रुपये लागतील. तेच पालक पुढच्या क्षणी भले कर्ज काढतील, पण महाराज काही झालं तरी आपलं पोरगं तिथे चिटकलं कशाला, दुसऱ्याची गुलामगिरी करायला. म्हणजे आणि तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मला सांगा व्यवसाय करायचा आहे पण बँका उभा करत, खऱ्या अर्थानं बँका आपल्याला उभ्या करत नाही, कुणी कर्ज देत. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, I T return शब्द ऐकलाय ना? ऐकलाय ना? लक्षात ठेवा, पाच लाखापर्यंत आय टीला म्हणजे तुमच्या फाईला कोणता एक रुपयाचा सुद्धा टॅक्स, एक रुपयाचा सुद्धा टॅक्स नाही. मग मला सांगा, जर पाच लाखापर्यंत तुम्हाला टॅक्स नाही तर कमीत कमी दोन लाख रुपयाची तर आपली I T return file आहे. तीन वर्ष जर I T return file तुमच्याकडे असेल तर कोणतीही बँक स्वतःहून तुम्हाला कर्ज देते विना जामीनदार. मग तीन वर्ष अठरा एकोणीस वय झाले आपलं, मग I T return file बनवायला काय हरकत आहे? अहो किती कमवा, शेतीत जाणारच आहे ना, फक्त तुम्हाला जी एस टीचं बिल लागेल. आता यांना थोडंसं डोक्यावरून जाईल, पण सगळी तरुण पोरं हात जोडून तुम्हाला विनंती, I T return file बनवा, त्याशिवाय तुम्हाला लोन मिळणार. शेतकऱ्याची पोरं शेतकऱ्याची पोरं म्हणून आता आपले शेतकऱ्याच्या लेकरांचे रडायचे दिवस संपले. आता विचार करावा लागेल. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना सांगतो, गोव्याला फिरायला गेलात ना, गोवा, महाबळेश्वर, आता इथून पुढं तिकडं जाऊ नका, तिकडं पुण्यात या, मुंबईत या, अंबानीपासून डी मार्टपासून सगळ्या मॉलला भेटी द्या. ज्या भाज्या आपण इकडं फेकून देतो ना बाजार कमी झाले म्हणून, त्या वाळून त्यांनी दीडशे दीडशे रुपयाला एवढ्या एवढ्या विकायला ठेवल्यात. या मॉलला भेटी द्या. आपण काय पिकू शकतो आणि काय विकू शकतो याचं गणित तुम्हाला समजल्याशिवाय राहणार. आणि खऱ्या अर्थानं आता तरुण पोरांनी, कारण दुष्काळ वारंवार येणार आहे आणि दुष्काळावरती फक्त दुष्काळ आलाय आणि कर्जमाफी द्या, आता ओरडण्याचे दिवस संपले. महाराज माझं बोलणं कडू वाटू देऊ नका, शेतकऱ्याचं पोरग म्हणून सांगतो, आता ते दिवस संपलेत. आता एकच करावं लागेल, आम्हाला शेतीला पूरक व्यवसायासाठी पुढे यावं लागेल. आणि ज्या दिवशी माझ्या शेतकऱ्याची लेकरं पुढे येतील, कारण सरकार बिरकार सोडून देऊ, कोणत्याही पक्षाचं येऊ द्यात, कारण शेतकऱ्याला तुमची कर्जमाफीची कधीच गरज नसते. शेतकऱ्याला हवा असतो तो फक्त हमी भाव, आणि तो हमीभाव ज्या दिवशी शेतकऱ्याला मिळाला त्या दिवशी शेतकरी राजा होईल. आणि तो जर राजा झाला तर तो आपल्याला विचारणार नाही. म्हणून कोणताही पक्ष आणि कोणतंही सरकार असू द्या, दावणीला आपल्याला बांधूनच, कारण सत्तर टक्के वोटिंग त्यांचं आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे यांचा विचार करत आणि हात जोडून तुम्हाला सांगतो, साहेबाच्या पोटाचा नागारा झाला आहे, आपण त्यांच्या मागं पळून झालाय की नाही? हां, आणि आपले हात काळे पडलेत. आपल्या सोसायटीनं आपल्या घराचा पत्रासुद्धा यांच्या नादी लागून घेऊन गेलेत. बरं, तुम्हाला एक आणखी गोष्ट सांगतो. आता काही म्हणतील तुम्हाला काय माहिती मा नेता किती चांगला आहे. माझ्या नेत्यानं दोन लाख हॉस्पिटलचं बिल कमी केलं. त्या डॉक्टरलाही माहीत होतं कायम फोन येतोय, त्यानं दोनचं चार आधीच लावलं होतं. हात जोडून विनंती आहे, ज्या मायबापाने जन्माला घातलं त्या मायबापासाठी जगा. अरे काळी आई आहे, कोरोना सगळे मा महाराज रडत होते, पण लक्षात ठेवा त्या काळातही माझा बळीराजा समाधानी होता, कारण त्याच्या तीन आईंनी त्याला कधी उपाशी मरू देत नाही. आणि तिसरी आई म्हणजे गोमाता आहे. त्यांच्या आशीर्वादानं जगणारा माझा बळीराजा आहे. आणि इथून पुढं आता खऱ्या अर्थानं दुष्काळाचा विचार करू नका. दुष्काळात भक्कम उभं कसं राहता येईल एवढा विचार या सप्ताहाच्या निमित्तानं करा. आयुष्य घडल्याशिवाय राहणार नाही.